सोनपेठ प्रतिनिधी गजानन साबळे. शेतकऱ्यांकडून पंचवीस हजार रुपये शेअर्सच्या नावाखाली फसवणूक. शेतकऱ्यांना सभासदस्यत्व न दिल्याने आज शेतकऱ्यांच्या वतीनं सोनपेठ तालुक्यातील कान्हेगाव येथे गोदावरी नदीपात्रात कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रामेश्वर मोकाशे यांनी जलसमाधी आंदोलन केलं आहे. सोनपेठ तालुक्यातील बावीस शुगर्स कारखान्याने कान्हेगावसह सोनपेठ तालुक्यातील सात ते आठ शेतकऱ्यांकडून रिपीट सोनपेठ तालुक्यातील बावीस शुगर्स कारखान्याने कान्हेगावसह सोनपेठ तालुक्यातील सात ते आठ हजार शेतकऱ्यांकडून शेअर्सच्या नावाखाली पंचवीस हजार रुपये उकळण्यात आलेले आहेत आणि त्यांना इंग्रजीमधून शेतकऱ्यांना पावत्या दिल्या. पन्नास किलोमीटर अंतराचा शासकीय नियम डावलून मळवटी येथील साखर कारखान्याच्या पावत्या देण्यात आल्या आहेत आणि एवढं उपद्रवी मूल्य दाखवल्यानंतर या साखर कारखान्याचा चार वर्षांपासून शेतकऱ्यांचा ऊसतोडसुद्धा कारखाना करत नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांना इतर कारखान्यांच्या हातापाया पडून ऊस घालवावा लागत आहे आणि ज्या काही पंचवीस टक्के शेतकऱ्यांचा ऊस नेला जातो त्यांचेसुद्धा बिल रकमा अदा केल्या जात नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. वारंवार बावीस साखर कारखान्यांच्या व्यवस्थापनाला निवेदन देऊन आणि आंदोलन करूनही कारखाना व्यवस्थापन शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष देत नसल्याने आज सोनपेठ तालुक्यातील कान्हेगाव येथे गोदावरी नदीपात्रात शेतकऱ्यांनी जलसमाधी आंदोलन केलं आहे.
आज सोनपेठ तालुक्यातील मोजे कान्हेगाव येथे एक आंदोलन करण्यात आलं विविध विषयावर. कारखाना, कारण की ट्वेंटी टू शुगर कारखान्याने शेतकऱ्यांकडून पंचवीस पंचवीस हजार रुपये घेतले, पण कितल्या पावत्या न देता आम्हाला एकतर शंभर किलोमीटर मळवटीच्या कारखान्याच्या पावत्या दिल्या. इथं अलिगल आहेत त्या, कारण की कारखान्यांना केंद्र सरकार पन्नास किलोमीटरची मर्यादा देतो, ते देऊन सुद्धा त्यांनी अलिगल करून आम्हाला पन्नास किलोमीटरच्या शंभर किलोमीटर कारखाना त्याच्या पन्नास हजार पन्नास पन्नास किलोमीटरच्या बाहेरच्या पावत्या दिल्या आणि पंचवीस पंचवीस हजार रुपये शेतकऱ्याकडून घेतले घेतले ठीक आहे, जाऊ द्या. परत पुन्हा आमचा ऊस पण नेत नाहीत, पुन्हा परत आम्हाला सभासद करून पण घेत नाहीत. जवळपास आता पंधरा केंद्र शासनानं जे एफ आर पी नुसार पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे ऊसाचे बिल द्यायची, पण आज पंच्याऐंशी नव्वद दिवस झाले अजून कुठल्याही शेतकऱ्यांना पैसे देत नाहीत. तर एवढीच मागणी की आम्हाला तात्काळ सभासद होतो तो करून घ्यावे, अन्यथा आम्ही शेतकरी आता शांत न बसता साखर आयुक्त पुणे यांच्या दालनात आम्ही शेतकरी सर्व ऊस उत्पादक शेतकरी ऊस घेऊन त्यांच्या दालनात नेऊन टाकू ऊस यानंतर.